Kuntur तालुका नायगांव येथे त्यागमूर्ती माता रमाबाई बाबासाहेब आंबेडकर यांची दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यशोशिखरावर विराजमान करण्यात ज्यांच्या त्यागाचा मोलाचा वाटा आहे, त्या त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती महिला मंडळ सिद्धार्थनगर यांच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी माता रमाई यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. माता रमाबाई आंबेडकर यांचा जन्म दिनांक सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला होता. त्या अनुषंगाने त्यांच्या जयंतीनिमित्त Kuntur परिसरात विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपासिका शारदाबाई गंगाधर कदम, उपाध्यक्ष शेषाबाई श्याम हनुमंते यांची यावेळी उपस्थिती होती. तसेच अर्चना बालाजीराव हनुमंते, शेषाबाई किशनराव हनुमंते, रेखा कांबळे, शोभाबाई गजभारे, विद्याताई हनुमंते, सुनीता कदम, धुरपतबाई सर्जे, नीलाबाई हनुमंते, ज्योती हनुमंते, सुगंधाबाई जोंधळे, सुजाता हनुमंते या सर्वांनी माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. त्यांच्या जयंतीनिमित्त सिद्धार्थनगर येथील काही महिला भगिनी यांनी माता रमाई यांना गीताद्वारे अभिवादन केले आहे, ते आता आपण ऐकूया. तसेच या कार्यक्रमाचे प्रस्ताविक पत्रकार बालाजी हनुमंते यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री दिलीप गजभारे यांनी केले. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
भीमरावा घरी नांदाया रमा, भीमरावा घरी नांदाया रमा. लग्नाच्या हळदीनं पिवळी झाली रमा, भीमरावा घरी नांदाया रमा, भीमरावा घरी नांदाया रमा. मला माझ्या संसारी सासरी घरी सांभाळील मजला होले मी परी. मला माझ्या संसारी सासरी घरी सांभाळील मजला होले की परी. अंत करीनामधून अंत करीनामधून हे म्हणाली रमा, भीमरावा घरी नांदाया रमा, भीमरावा घरी नांदाया रमा, भीमरावा घरी नांदाया रमा. प्रभाती सूर्याची होती लाली रमा, प्रभाती सूर्याची होती लाली रमा, भीमरावा घरी नांदाया रमा, भीमरावा घरी नांदाया रमा.